पदासाठी मला वाटतं 9 ते 10 इच्छुक आमच्या पार्टीमध्ये आहेत आणि सरासरी एकूण आलेल्या अर्जाच्या संख्येत बघितलं तर मला वाटतं 50% शिवसेनेच्या पक्षातनं अर्ज आहेत आणि बाकी सगळ्या पक्षामधनं 50% अर्ज आहेत. आमच्या पार्टीमध्ये उत्साह जास्त आहे, जेणेकरून या कामाच्या टचमध्ये सर्व कार्यकर्ते असल्यामुळं सगळ्या कार्यकर्त्याला कामाच्या जोरावर निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीनं मला वाटतं कार्यकर्ते पुढे येत आहेत. त्यामुळे निश्चितपणानं शिवसेना या निवडणुकीमध्ये बाजी मारल्याशिवाय राहणार नाही असं मला खात्रीशीर वाटतं.
मला सांगा, थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अजून जाहीर केला नाही तुम्ही, अजूनही ते कधी जाहीर करणार आहे? उद्या तरी लास्ट.
आता AB form जोडायचा आहे उद्या. इच्छुक संख्या जास्त आहे, सगळ्याची समजूत काढायचा चालू आहे. एक उमेदवार आम्ही सगळी पक्षातली ठराविक नेते मंडळी बसून मला वाटतं काही येत्या दिवसामध्ये थोड्या आम्ही जाहीर करतोय.
तुमच्याकडं नगराध्यक्ष पदासाठी संख्या जास्त आहे इच्छुकांची, किती चेहरे आतापर्यंत इच्छुक आहेत? काय संख्या आलेली आहे का तुमच्याकडे?
9 ते 10 चेहरे आपल्याकडे इच्छुक आहेत, परंतु आमचा कार्यकर्ता ही शिस्तीचा आहे आणि वळणाचा आहे, जेणेकरून आम्ही जे पक्ष निर्णय घेईल तोच राहील. काही पक्षाच्या विरोधातल्या लोकांना अपेक्षा आहे की अध्यक्षाच्या पक्षातनं नाराज होईल आणि आपल्याला कोणतरी एखादा उमेदवार गावल, पण कार्यकर्ता अगदी आपण तळ हाताच्या फोडासारखा जपलेला आहे. त्यामुळे निश्चितपणानं दुसऱ्याचा अपेक्षाभंग होईल, सगळे आपल्या संघ राहतील, यात कुठली काय तडजोड राहणार नाही.
अजितदादा गट असेल, भाजप, शिवसेना, हे तुम्ही वरून महायुतीमध्ये लढताय, परंतु स्थानिकला वेगळे असणार आहे का?
नाही, मी पहिल्यांदाच सांगितले की निवडणुकीत जी समविचारी माणसं आहेत, ज्यांना आटपाडीचा विकास करायचा आहे आणि विकासाच्या माध्यमातून जी आम्ही गती घेतली ती गतीत कुणाला भर टाकायची असेल तर जी येणारी जी माणसं आहेत त्यांना आम्ही संघ घेऊन जाणार आहे.
बापूसाहेब असतील, पडळकर असतील, यांचे काल एकत्र येऊन सगळ्यांनी अर्ज भरलेला आहे, परंतु अण्णा अजून कुठं दिसत नाहीत, त्यांच्याशी काय तुमचं बोलणं वगैरे चालू आहे का?
नाही, आता ती अण्णाला विचारलं पाहिजे, मला विचारून काय उपयोग आहे. आमचं तर आम्ही पूर्ण पॅनल पूर्ण अगदी ताकदीनं उतरलेलं आहे. आम्ही अजूनही सांगतो की आमच्या संघ येणारी जी समविचारी माणसं आहेत त्यांना आम्ही घेऊन संघ जाणार आहे.
जे RPI सारखे घटक पक्ष असतील ते
RPI आमच्या सोबतच आहे. RPIनं आम्हाला अगोदरच त्यांच्या मेळावा घेऊन पहिल्यांदाच आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी काही उमेदवार सुचवलेले आहेत RPIमधनं हे आम्हाला धरा म्हणून, त्यांच्या आम्ही मागण्या जवळजवळ मान्य करून ते RPI गट हे आमच्या संगत राहणार आहे.
आटपाडीकर जनतेला काय आश्वासित कराल, काय आवाहन कराल?
आटपाडीकर जनतेला आश्वासित करतो की जी आटपाडीतल्या लोकांना जी आपली आटपाडी कशी पाहिजे, जे आटपाडीचं मॉडेल बनवण्याचं काम मला वाटतं आता चालू आहे. मी परवाही सांगितलं की जे आटपाडीतले नेते मंडळी आहेत ते राज्यातल्या सगळ्या सत्ता केंद्रामध्ये सगळीजण आहेत. राज्यात सत्ता भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना या तीन पक्षाची मिळून आहे. त्यामुळं गेले 2022ला नगरपंचायत डिक्लेअर झाली. आज नगरपंचायत डिक्लेअर होऊन जवळजवळ 3-3.5 वर्षे झाली. 3.5 वर्षामध्ये जी काय आटपाडीमध्ये कामं दिसतात ती फक्त शिवसेनेची दिसतात. आज जवळजवळ 250 कोटीची कामं आटपाडी शहरामध्ये चालू आहेत आणि काही कामं जवळजवळ 275 कोटीची आम्ही लास्ट मंत्रालयामध्ये पेंडिंग आहे, त्याच्या काही दिवसामध्ये आणून ही सगळी कामं जर झाली तर निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या नकाशामध्ये पहिल्या 10 नगरपंचायतमध्ये आटपाडीची नगरपंचायत असेल असं मी निश्चितपणानं सांगतो.
ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली, परंतु 7 ते 8 वर्षाचा गॅप आहे. कुठेतरी ही निवडणूक थोडीशी वेगळी होईल असं वाटतंय का तुम्हाला?
असं काही नाही, ज्यांना कार्यकर्त्याच्या टचमध्ये नाहीत त्यांना वेगळी वाटेल. आम्ही कार्यकर्त्या समवेत आहे आणि जनतेसमवेत आहे, त्यामुळं आम्हाला काही वेगळी वाटत नाही.
24 तास आहे.